आठ अवताराची माहिती देतो, सर्वांनी हात जोडा.
देवाला जोडा.
काय
फिरवून हाना म्हणत नाही, हात जोडा,
का जोरात फिरून हाणतेस?
हात जोडा.
ऐक मी काय सांगतोय ते. पहिल्या मत्स्य अवतारी शंकासुरास मारला. ज्यावेळेस ब्रह्मदेवाचे वेद घेऊन शंकासुर पळून गेला, तो जमिनीवर पळून गेला नाही, तो पळून गेला खरं, पण जाऊन समुद्रात जाऊन लपला, पाण्यात जाऊन लपला.
हा हा हा
मग त्या ठिकाणी त्याला शोधायचा कसा, त्याचा कोण शोध घेईल, यासाठी मी अवतार कोणता धरला?
हो. कोणता झाला?
पहिल्या मत्स्य अवतारी शंकासुरास मारला आणि दुसऱ्या कुरुम अवतारी सर्व सृष्टीचा भार पाठीवर तारला. तिसऱ्या वरा अवतारी नरकासुरास ताणून ताणून धरला आणि चौथ्या नरसिंह अवतारी हिरण्यकश्यपास मांडीवर धरून चला चला चिरला.
देवा काय कामगिरी केली आहे?
का ग?
सर्व पृथ्वीचा भार पाठीवर उतारला.
हो
पृथ्वी म्हणजे तुला बारकी वाटली का?
बरोबर आहे, पाठीवर धरला,
सर्व पृथ्वीचा भार पाठीवर उतारला. कुणाला मांडी घेऊन चला चला चिरला, कुणाला ताणून ताणून धरला.
हो धरला.
देवा गरिबाचं काम केलं.
काय ग काय
तमाशवाले जरा वैतागले ते.
तमासवाले वैतागली कशानं?
होय होय, त्यांना बिगारी मिळेना.
पण मग
तेव्हा पेट्या उचला आमच्या देतो.
पेट्या उचलायसाठी मी अवतार धरले.
सर्व पृथ्वीचा भार पाठीवर चालला तर तमाशाची पेटी सर अशी गाडीत फेकली.
अरे देव, ज्या ज्या वेळेस माझ्या भक्तांच्या वरती संकट आलं त्या त्या वेळेस मी अवतार धरले ते ते तुला सांगतोय. आणि ऐक, आणि पाचवा वामन अवतारी बळी पाताळी घालून उधारीला, बळी घालून
घालून या पाताळी,
त्याची
पाहून भक्ती भोळी,
वराय
दरवाजा जवळी,
चला चला लागली वाटी धरणी.
कापू
मी आलो या अवतार धरणी, माझा दान धर्म आहे जुना, माझा दान धर्म आहे जुना, करतो आता गुन्हा, जिंकू आणि पैसा मी गोकुळचा आहे राजा. तुम्हाला रे हुकुम आहे माझा मी गोकुळचा आहे राजा. भरून धरिला. आणि सहाव्या परशुराम अवतारी सर्व सृष्टीवरील क्षत्रियांचा एकवीस वेळा गर्व हरवला.
बर.
सातव्या राम अवतारी दशकंठी रावण लंकेत जाऊन मारला. आणि आठवा श्रीकृष्ण अवतार गोकुळात राधिकेसाठी धरला.
आणि नवव्या अवतारी येऊन तमाशात शिरला.
येऊन तमाशा करत हिंडतो का तो? हा शाबास.
काय करला?
आलो कंसासुराचा मारा, रावणाची रक्षा कराया, मी ग दुर्योधनाची ग मांडीनी फोडून टाके. हय हय. मी ग शंभर कौरवांची मुंडकी रणामध्ये कापीन, मी ग पाचशे पांडवाची घोडी रणामध्ये हाकीन. म्हणे पठ्ठे बापुरावा कवी, म्हणे पठ्ठे बापुरावा कवी, करतो आता नवी, जिंकू आणि पैसा ग मी गोकुळचा आहे राजा. तुम्हाला हुकुम आहे माझा ग मी गोकुळचा आहे राजा. म्हातारी,
देवा
ही संस्कृत भाषा ही देवाची भाषा आहे.
देव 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 पहिले शाळा होते देव दिवस जायला डोंगरावर डोंगरा फिरत होता.
हो, नाही, संस्कृत भाषा.
संस्कृत भाषा ही देवाची म्हातारे.
हा
असा मी श्रीकृष्ण परमात्मा तुमच्या समोर उभा असताना माझी तुम्ही टिंगल करीत आहात.
देवा, तू खरंच देव आहे.
बोल बर.
तुझ्या पदस्पर्शाने आम्ही धन्य झालो.
हम्म.
पण माझ्या मुलीने सुद्धा तुझ्यासाठी थोडंफार कष्ट घेतलेलं आहे. हो. अरे तू लय हत्तीगुणी माणूस, खोडकीर.
माझ्यासाठी म्हातारे? हम्म.
हा, तू आम्हाला ऐकायचं नाही, आमची खोड काढायची आहे.
म्हातारे विचार करून बोल.
अरे विचार काय करायचा, मी माझ्या प्रत्यक्षात आले ते. हा, अरे तीन ताळाचा मालक जरी असला तर खोडगुण आहे तो.
मी तिन्ही तळाचा मालक आहे.
लगा माझ्या डेऱ्यात हात घातला, डेरा खालनं इथं बरशील ना.
पहिलाच तुझा डेरा फुटला होता, त्यात माझं निमित्त सांगू नकोस.
पाहिला उगा पाहिला उगा नवऱ्याला लात मारलं, थोडं भाग पडलं त्या डबल पास.
काहीतरी वात्रटपणा बोलतेस का?
देवा
माझ्या नाव घेऊ नको, तुझ्या नवऱ्यानं ते काम केलंय.
देवा, अहो तुमच्यासाठी आम्ही सुद्धा लय कष्ट घेतला आहे.
बोला.
लहानाचा मोठा आम्ही केले तुम्हाला.
आणि माझं ते कष्ट थोडं आहे का?
हा
तर तुला मी दूध पाजले यार. होय होय हा,
तू दूध पाजलंस म्हातारे. मी दुसऱ्या तिसऱ्या कुणाचं दूध पिलेलं आठवत नाही, परंतु एका व्यक्तीचं दूध मी पिलोय ते आठवतंय मला.
म्हणजे काय?
पुतना मावशी.
पुतना मावशी.
पुतना मावशीचं दूध प्यालो.
पुतना मावशी कोण होती?
तुझे तर नावं तरी येत का? कुत्रा मावशी म्हणतेस का तू?
पुतना मावशी कोण होती?
हा, पुतना मावशी. पुतना मावशी ही राक्षसी होती, ही दैत्य.
कोण होती? हा, राक्षसी दूध पिऊन एवढा मस्ती आलाय रे, तरी पण आमचं खोडी का करतोस तू?
तो बाईच काहीतरी बोल नकोस. हा बर,
देवा, खरंच मी तुला दूध पाजलं. तुझ्यासारखा या जगात दूध पिणारा कोणी नसेल.
बरोबर आहे.
लुलू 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 खेळत माझ्या प्याचा आणि हाक मारला की तसा पळत असा उलटी टांगडी करून मला प्यायचा.
हो हो हो. उलटी टांगडी करून प्यायला कुत्रा आहे का काय? मी
अरे असा खोडगुणी होता तो.
काहीतरी बोल नकोस.
देवा, मी तुमच्यासाठी काय केलं ऐका.
हम्म. माझ्यासाठी तुम्ही काय केलं? मग माझ्यासाठी तुम्ही काय केलं असेल ते नंतर तुम्हाला सांगतो. तुम्ही माझ्यासाठी काय केलं ते सांगा.
काय उदृशी राजाचा पुत्र कंसगुणी, तो मथुर नगरीचा धनी, सात बालकाचा वध केला त्याने, आठवा जन्म झाला मध्यरात्री बुधवारी सारंगपाणी, गोकुळात आणून सोडला तुला वसुदेवाने, सांभाळ केला आम्ही गवळीने थैदूत चारून लोणी, आणि आता उरपट बोलू नको म्हणून गवळणी हा धरते दोन्ही, तू इतर जगाचा जगदाता, आमचा पालनवाला नाही कोणी, छत्रपती हरिनारायण येणार राजा उभारू जगामध्ये दैना, छत्रपती हरिनारायण येणार राजा उभारू जगामध्ये दैना, जन्मोजी होरी.
बघ देवा,
फार माझ्यासाठी तुम्ही केलं.
माझ्या मुलीने एवढं कष्ट घेतले तुझ्यासाठी.
लहानपणी माझ्या तुम्ही शरीराला हात लावला, मला तुम्ही सांभाळलं, तुमच्या कडे खांद्यावरती घेऊन वागवलं, मग तुम्ही कोण असाल?
आणि तू देवा, आम्ही होतो म्हणताना तू वाचलास.
हम्म बर,
तुझ्या बापानं तुझ्या सात बालकाचा वध केला.
कुणी?
तुझ्या मामानं, तुझा मामा कंस गुणी
हा बर
सात बालकाचा वध केला, तुला सुद्धा मारायला ठरवलं होता.
बर,
पण तुझ्या बाळानं वसुदेव देवकीने आमच्याकडे आणून सोडला. आम्ही तुला दही दूध चारून मोठा केला, मोठा केला, तो आमच्यावरती चांगली केली.
तुझ्या मुलीची म्हातारे, त्या सात भावंडापैकी एक भावंड मात्र अजून पृथ्वी तलावरती जिवंत आहे.
थोडी करतो ना. हा आहे तूच तेवढा आहे,
नाही, मी सोडून, मी आठवा श्रीकृष्ण सोडून सातवं जे अपत्य आहे ते अजून पृथ्वी तलावरती जिवंत आहे आणि अजून ते अपत्य काही माणसांचा प्राण घेत आहे.
तू सोडून हा तुझ्या अपत्याचे काय नाव अजून जगात नाही, पण तुझं नाव आहे मात्र. तसं खोडगुण होतं म्हणून जागी तुझं प्रसिद्ध झालं.
ऐक मी काय सांगतो ते.
हा
ज्या वेळेस माझ्या मामानं ते अपत्य धरलं, बाळ धरलं आणि शिळेवरती आपटणार तोपर्यंत हातातून निसटून गेलं, तीच वीज आजपर्यंत कडकडते आणि तीच वीज पडली की माणसं मरतात. ती माझ्या बहिणीचं एक आता दृष्टांत आहे.
बहिणीचा तुझी बहीण किती खोडगुणी म्हणलं
हो, कोण कोणी नाही
नाही ना का? आता माणसं मारायचं ठरवलंय म्हटल्यावर ती कशी असणार आहे?
असू दे म्हातारे,
अजून अंगाला हात लावतेच का?
म्हातारे. आणि अजून देखील महाभारतातील व्यक्ती दोन जिवंत आहेत.
कोणते?
एक बजरंगबली मारुती आणि अश्वत्थामा अजून या पृथ्वी तलावरती भ्रमण करीत आहेत.
हा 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 बजरंग बर,
आणि त्या भ्रमण करीत असताना मी श्रीकृष्ण परमात्मा कोण असेल मी सांगतो तुम्हाला काय केलं ते सांगतो ऐक.
मग तू आमच्यासाठी काय केलं?
गवळणीस बोलता झाला तो श्रीहरी आणि विष्णू रूप धारण करी मी त्या दहाव्या अवतारी मैरवनाथाची स्त्री तिच्या हात ठेवला स्त्री म्हणून द्वापार युगी जन्म झाला माझा त्या कंस मामाच्या घरी.
बर, हा बर.
संध्याकाळी करायचा दह्या दुधाची चोरी गवळ्याच्या घरी आणि सकाळच्या पारी उठून लागायची सासू सुनाची मारामारी आणि एकीमेकीची घालायच्या झिपरी आणि हसत उभा राहायचो रस्त्यावरी. <laughs>
मावशी कशी खोड आहे अंगात?
हा अगं खोडकीच बी नाही ना.
राही रुक्मिणा सत्यभामा इति तिच्या मंदिरी आणि इथं कुणाची नाही चालायची बळजबरी. माझ्या हुकमात का तुम्ही
लढाई नंदावा.
माझ्या हुकमात का तुम्ही रायना
जाऊ दे ना.
माझ्या हुकमात का तुम्ही रायना ग जाऊ गेला रे रायना मैना. ए मावशी, हा यशवतीचा कांता.
ए कार्त्या,
ए कार्त्या म्हणू नको, कार्त्या म्हणू नकोस, कार्त्या म्हणायचं नाही
आम्ही कार्टा म्हणणार, आम्ही कार्टा म्हणणार.
दहा वेळा तुला कार्त्या म्हणणार.
म्हातारे, कार्त्या म्हणू नकोस.
काय करशील?
काय करीन
सोळा सतरा गोपी का गोपी काय मध्ये घेऊन तुमचा करू.
तुमच्या करशील?
काय करशील?
मला कार्त्या म्हणायचं नाही. आणि कार्त्या जर म्हणलीस मनगुट्यो पाय घेऊन केस उपटी.
हा हा, चल चल बाथरूम मध्ये.
रागानं म्हणतोय मी.
हा यशवतीचा कांता रानासारखा घरासारखा, रुकीला चार वाटा, दह्या दुधाची माठ फोडून केलास मधला दहा रुपये तोटा. हे कळल्यानंतर आमच्या घरी मारून टाकतील तुला यमुनेच्या काटा. तुझी माता रोजना करून कुठे गेला माझा बेटा. आणि अशा आणायच्या फोड्या करू नको माझ्या महिनीच्या पोटा.
माझ्या महिन्याच्या पोपचा.
तुझा गुरु संदीपाना जाणार जगबागीत घोटून जाईना. तुझा गुरु संदीपाना जाणार जगबागीत घोटून जाईना. तुझा गुरु संदीपन जाणार जगबागीत गुंतून जाईना.
म्हातारे, मी तुम्हाला सामोपचारानं सांगतोय.
काय सांगतोय?
मला तुम्ही वाटेल ते बोला, वाटेल तो त्रास द्या, मी तो सहन करेन, परंतु माझ्या गुरुला नावं ठेवण्याचा तुमचा अधिकार नाही.
हा हा, बर बर. नाही नाही, तुझ्या गुरुला आम्ही कशाला नाव ठेवतोय? तू दहा आणि तुझा गुरु पन्नास आठ.
ए!
हा
परत जर का बोललीस, मी सुदर्शनधारी आहे.
हं?
सुदर्शनधारी श्रीकृष्ण शंभर मुंडकी एका क्षणात उडवतो, परंतु नव्याण्णव अपराध सहन करून घेणार श्रीकृष्ण तुमच्याशी मी चांगलाच बोलतोय.
पण तुला एवढा राग येतोय हा?
माझ्या गुरु नावं ठेवायचं नाही.
तुझ्या गुरुला नाव ठेवलं, तुझा गुरु कोण?
हा, माझ्या गुरुचं नाव आहे सांदीपन ऋषी.
मग संदीप ऋषीने एवढा काय मोठा दिवा लावला होता म्हणून त्याचं नाव घेतो तर तुला आम्ही बोलायला राग येतोय.
एवढा दिवा काय लावला?
काय लावला दिवा?
ऐक मी काय सांगतो ते.
हा
एक वेळ मी आणि माझा थोरला भाऊ बलराम दोघंही सांदीपन ऋषींच्या मठात गेलो आणि तिथं आम्ही विनंती केली, गुरुवर्य आम्हाला गुरु दीक्षा द्या.
हा हा
त्यावेळेस ते गुरु दीक्षा देण्याच्या परिस्थितीत नव्हते, मानव म्हणजे मनस्थितीत नव्हते. आणि त्यावेळेस सांगितलं आम्हाला गुरु दीक्षा द्या.
हा, मीच नव्हतं. हा
त्यावेळेस सांगितलं कृष्णा आणि बलरामा, मी यावेळेस तुम्हाला गुरु दीक्षा देऊ शकत नाही, माझी मनस्थिती बरोबर नाही.
हा
तरी सुद्धा आम्हाला तुम्ही गुरुदीक्षा द्या अशी मी विनंती केली.
बर.
त्यावेळेस त्यांनी सांगितलं, तुम्हाला जर गुरुदीक्षा दिली तर तुम्ही त्या मोबदल्यात मला काय द्याल?
मग तुमच्याजवळ काय होतं द्यायला?
त्यावेळेस मी सांगितलं, गुरुवर्य तुम्ही जे मागाल ते मी द्यायला तयार आहे.
हा हा हा.
आणि याची कल्पना मला देखील नव्हती.
बर.
त्यावेळी त्यांनी काय मागितलं?
हा.
कृष्णा बलरामा, माझा एकुलता एक मुलगा काल समुद्रात गेला,
समुद्रात बेपत्ता झाला.
समुद्र बेपत्ता झाला, तो मुलगा माझ्या कामाचा आहे, तो मुलगा मला हवा आहे, तो ताबडतोब आणून द्या.
हा हा.
आता मी म्हणलं, विचार केला, आता काय करावं तरी काय.
आता बोलू.
मुलगा बेपत्ता समुद्रातून झाला. ताबडतोब क्षणाचाही विलंब न लावता समुद्राकडे गेलो. समुद्राने मला पहिल्या पहिल्या हात जोडले, थरथर कापू लागला, थरथर कापू लागला. भगवंता तुम्ही माझ्याकडे का आलात, कशासाठी आलात?
एवढा मोठा समुद्र तुला बघितला थरथर कापायला लागला, मग तुझी बी शक्ती काय म्हणायची अफाट.
हो, तू विचार कर. आणि म्हातारे त्यावेळेस त्या समुद्राला सांगितलं, समुद्रा, संदीपान ऋषींचा मुलगा तुझ्यातून गुप्त झालाय, तो मुलगा मला हवाय, तो मुलगा माघारी दे.
हा हा.
त्यावेळेस समुद्रानं सांगितलं, भगवंता कृष्णा, तो मुलगा माझ्यापासून स्वर्ग लोकात यमाने नेलाय.
हम्म हम्म.
यमाने नेलाय म्हणलं तिथे थांबून जास्त वेळ उपयोग नाही म्हणून ताबडतोब तिथून गेलो गेलो आणि समुद्रात यमलोकी गेल्यानंतर तिथं यमाने मला पाहिल्याबरोबर यम देखील थर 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 कापू लागला.
अरे वा.
तिने त्याचा मालक समुद्र म्हणजे स्वर्ग लोकात आला कसा?
समुद्र
त्यावेळेस हात जोडून उभा राहिला, म्हणजे भगवंता का आला?
ना.
त्यावेळी यमाला सांगितलं, संदीपान ऋषींचा मुलगा समुद्रातून गायब झालाय, तो तुम्ही स्वर्ग लोकात आणलाय, तो मुलगा माझ्या कामाचा आहे, तो मुलगा मला माघारी पाहिजे.
मग
त्यावेळेस यमलोकांनी हात जोडून सांगितलं, भगवंता हा मुलगा आमच्या काही देखील कामाचा नाही, हा मुलगा तुम्ही घेऊन जावा. तो मुलगा मी समुद्रातून माघारी आणला आणि संदीपान ऋषींच्या हवाले केला. आणि माझ्या संदीपान ऋषीला तू नावं ठेवतेस?
यमाच्या तावडीत सापडलेला मुलगा तो स्वर्गातनं खाली आणला.
हा
महान कीर्ती आहे तुझी.
हम्म
यमाच्या तावडीतनं अजून कोण वाचलं नाही मी म्हणणारा, आणि तू यमाच्या तावडीत सापडलेला मुलगा स्वर्गातनं खाली आणला.
हा बरोबर आहे. हो.
धन्य आहे देवा, धन्य आहे.
मग
गरिबाचे काम कर.
आता काय काम तुझं आहे?
हा, गरिबाचे काम कर.
काय ग?
अरे आमचा बाप मेला आहे,
बर, तुझा बाप मेला असेल मी काय करू?
आमची आई आहे तरुण,
बर
सारी नवरा मेल्यानंतर वेड्यासारखी करते या.
बर,
अन्न खात नाही, रात्री झोपत नाही, ह्या अंगावर त्या अंगावर. तुला काय करायचं सुचत नाही, धडपडते.
धडपडतील. बर. हम्म हम्म
हा देवा तुझ्या पाया पडते.
काय
आमच्या आईसाठी एक रात्र आमचा बाप खाली आणशाल.
याची नालायक तुझ्या मेलेली माणसं स्वर्गातलं खाली आणायच्या कामाचं आहे का नाही?
अरे यमाच्या तावडीत सापडलेला मला स्वर्गातनं खाली आणला आणि आमचा बाप तुला आणता येत नाही.
अगं आताची गोष्ट नाही ही,
म्हणजे आता तू स्वर्गात जात नाही,
द्वापारयुगातली गोष्ट आहे ना. आता मी स्वर्गात जात नाही, अजिबात नाही.
आता तू स्वर्गात जात नाही, आता तू स्वर्गात जाऊच नको, माघारी यायचा आहे.
अगं मी काय सांगतो ते आहे
काय सांग काय सांग.
गवळणीस तुम्हाला सांगू काय?
आणि ह्याच्या पुढचं तुला काय येत नाही.